अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजे चहा बनव. अ पासून तयार होणारे जिल्ह्यांची नावे. अहिल्यानगर, अकोला, अमरावती. ग पासून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. गडचिरोली, गोंदिया. क पासून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. कोल्हापूर. म वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. मुंबई शहर. ल वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे.
लातूर.
उ पासून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे.
मुंबई उपनगर.
थ वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. ठाणे. प पासून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. पालघर,
परभणी, पुणे.
य वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. यवतमाळ. ध वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. धुळे, धाराशिव. छ वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे.
छत्रपती संभाजीनगर.
न वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. नाशिक, नंदुरबार,
नांदेड.
र वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. रायगड, रत्नागिरी. स वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. सांगली, सोलापूर,
सातारा, सिंधुदुर्ग.
भ वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. भंडारा. ज वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. जळगाव,
जालना.
च वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे.
चंद्रपूर.
घ वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे.
हिंगोली.
ब वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. बुलढाणा,
बीड.
न वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे.
नागपूर.
व वरून तयार होणाऱ्या जिल्ह्यांची नावे. वर्धा,
वाशिम.
अगं कमला उठ, पाय धू, छान रस भजे चहा बनव. अ अहिल्यानगर, अकोला, अमरावती. ग गडचिरोली, गोंदिया. क कोल्हापूर. म मुंबई शहर. ला लातूर. उ मुंबई उपनगर. ठ ठाणे. पा पालघर, पुणे, परभणी. य यवतमाळ. धु धुळे, धाराशिव. छा छत्रपती संभाजीनगर. न नाशिक, नांदेड, नागपूर. र रत्नागिरी, रायगड. स सिंधुदुर्ग, सांगली, सातारा, सोलापूर. भ भंडारा. ज जालना, जळगाव. च चंद्रपूर. हा हिंगोली. ब बुलढाणा, बीड. न नंदुरबार. व वर्धा, वाशिम.